पंकजा Munde, Supriya Sule, Sunetra Pawar, Praniti Shinde, Raksha Khadse, Bharti Pawar, Navneet Rana, Rajshri Patil, Archana Patil, Hina Gavit, Pratibha Dhanorkar. महाराष्ट्रातून लोकसभा निवडणूक लढवणारे हे काही महिला चेहरे. हे 11 चेहरे निवडणुकीचं मैदान गाजवणार आहेत. आपापल्या पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यात या महिला नेत्यांना यश आलंय. या उमेदवारी देण्यात एक फॅक्टर महत्त्वाचा ठरतो आणि तो म्हणजे या महिलांची राजकीय पार्श्वभूमी आणि त्यांचा वारसा. याच महिला नेत्या आणि त्यांच्या उमेदवारीबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय Lokmat. पंकजा मुंडेंचं नाव जाहीर झालं आणि त्यांचा राजकीय वनवास संपला अशीच प्रतिक्रिया खरं तर समोर आली. 2009च्या महाराष्ट्र विधानसभेत बीड जिल्ह्यातील परळी विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व त्यांनी 2019 पर्यंत केलं, प्रतिनिधित्व केलं. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ Munde यांच्या त्या कन्या. निवडून आल्यावर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर दावा केल्यामुळे त्यांना राजकीय हालअपेष्टा सोसाव्या लागल्या असं म्हणतात. आताही त्यांना तिकीट दिलंय ते याच मतदारसंघातून खासदार असलेल्या त्यांच्या बहीण प्रीतम Munde यांना डावलून, आणि त्यामुळेच अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत आणि शिवाय आताही त्यांच्यासाठीही अस्तित्वाची लढाई समजली जाते. तसं पाहायचं तर गेल्या काही दिवसांपासून महायुतीमध्ये काही निवडक मतदारसंघांवरून जोरदार रस्सीखेच सुरू होती आणि त्यात धाराशिवच्या मतदारसंघाचा देखील समावेश होता. 2019 साली शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर या ठिकाणाहून निवडून आलेले आणि त्यामुळेच शिवसेना Shinde गटानं या मतदारसंघावर दावा केला होता. अखेर चर्चेतून राष्ट्रवादीला धाराशिव मतदारसंघ मिळाला आणि त्यामुळे शिवसेनेनं दावा केलेली जागा राष्ट्रवादीला मिळाल्यावर त्या ठिकाणी भाजपाकडून आयात केलेल्या उमेदवाराची घोषणा करण्यात आली आणि ते नाव म्हणजे अर्चना Patil. आधीचे राष्ट्रवादीचे नेते आणि भाजपचे विद्यमान आमदार राणा जगजीत सिंह Patil यांच्या पत्नी अर्चना Patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केला. प्रवेश करतानाच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी त्यांना धाराशिवमधून उमेदवारी जाहीर केली. त्यांचे पती आमदार राणा जगजीत सिंह Patil आणि सासरे पद्मसिंह Patil हे मात्र भाजपामध्येच राहणार आहेत. अर्चना Patil यांना उमेदवारी मिळाल्यामुळं आता जिल्ह्यातील पारंपरिक प्रतिस्पर्धी निंबाळकर आणि Patil कुटुंबात पुन्हा एकदा स्पर्धा पाहायला मिळणार आहे. आता इथे एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे. पद्मसिंह पाटलांची सून अर्चना Patil धाराशिवमधून लढतायत, तर त्यांची बहीण देखील आता रिंगणात आहेत आणि त्या म्हणजे सुनेत्रा पवार. येस, सुनेत्रा पवार या पद्मसिंह Patil यांच्या बहीण आहेत. एकेकाळचे राष्ट्रवादीचे मोठे नेते, पण 2019च्या विधानसभा निवडणुकांच्या आधी पद्मसिंह Patil आणि राणा जगजीत सिंह या पिता पुत्रांनी भाजपात प्रवेश केला. पद्मसिंह Patil आणि शरद पवार यांचे खूप चांगले संबंध होते आणि याच सख्यातून 1985 मध्ये सुनेत्रा पवार आणि अजित पवार यांचं लग्न झालं आणि त्या बारामतीत आल्या आणि तेव्हा अजित पवार देखील राजकारणात असे नव्हते आणि त्यामुळेच पद्मसिंह पाटलांची बहीण सुनेत्रा पवार या देखील आता रिंगणात आहेत. धाराशिवमधल्या तेरमध्ये सुनेत्रा पवारांचं बालपण गेलं. वडील गावचे Patil आणि भाऊ राष्ट्रवादीत आणि त्यामुळेच राजकारण आणि समाजकारणाचा वारसा त्यांना घरातूनच मिळाला. तर याच सुनेत्रा पवार यांच्या विरोधात आहेत त्यांची नणंद, 3 वेळा खासदार सुप्रिया Sule आता चौथ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर दोनही पवारांसाठी, पवार कुटुंबियांसाठी ही निवडणूक आता प्रतिष्ठेची बनली आहे आणि त्यामुळेच बारामतीकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलंय. पुढचं नाव प्रणिती Shinde. 2019 साली प्रणिती Shinde यांनी काँग्रेसच्या तिकिटावर सोलापूर मध्य इथून विधानसभा निवडणूक लढवली. 2014 मध्ये भाजपची लाट असताना विधानसभा निवडणुकीत दुसऱ्यांदा विजय मिळवला. तर 2019 मध्ये प्रणिती Shinde आमदारकीची हॅट्रिक केली. काँग्रेस आणि सुशीलकुमार Shinde यांचा गड असलेला सोलापूर, पण 2014च्या मोदी लाटेत काँग्रेसचा हा बुरुज ढासळला आणि इथं भाजपचं कमळ फुललं. आता 2024 मध्ये काँग्रेसनं प्रणिती Shinde पहिल्यांदाच लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याचा आता निर्णय घेतलाय. गेल्या 2 लोकसभा निवडणुका पाहता सोलापूर लोकसभेचा पेपर भाजपासाठी खरंच सोपा गेलाय आणि आता राम Shinde यांना भाजपनं उमेदवारी दिल्यानं आतला विरुद्ध बाहेरचा हा वाद कितपत रंगतोय आणि काय निर्णय घेतोय हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. जळगावच्या राजकारणाचा अविभाज्य भाग असलेला खडसे कुटुंबियांच्या भूमिका हा नेहमीच चर्चेचा विषय ठरतो आणि त्यापैकीच रक्षा खडसे या 2 टर्म भाजपच्या खासदार झाल्यात आणि आता पुन्हा एकदा भाजपनं रक्षा खडसे यांना तिकीट दिलंय. त्यांच्या विरोधात रोहिणी खडसे की एकनाथ खडसे अशी चर्चा असतानाच या चर्चेला लगेचच पूर्णविराम देखील मिळाला. यानंतरचं चर्चेतलं नाव म्हणजे अर्थात नवनीत राणा. सर्वोच्च न्यायालयानं अमरावतीच्या खासदार राणांचं जात प्रमाणपत्र वैध ठरवल्यानंतर काही तासातच त्यांनी जल्लोषात भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. अमरावतीत उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या जाहीर सभेत नवनीत राणा यांना अश्रू अनावर झाले. गेल्या 12 वर्षात जो संघर्ष मी केला आहे, विरोधकांनी मला खूप चुकीचं बोलण्याचा प्रयत्न केला, अगदी खालच्या पातळीपर्यंत ते गेले, पण अखेर विजय सत्याचाच झाला अशी प्रतिक्रिया नवनीत राणांनी दिली. यानंतरचा महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे यवतमाळ वाशिम. या लोकसभा मतदारसंघातून भावना गवळी यांचं तिकीट कापण्यात आल्यानं त्या प्रचंड नाराज असल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकांसाठी उमेदवारांची निवड होण्यापूर्वीच राज्यातील अनेक मतदारसंघांमध्ये भाजपाकडून सर्वेक्षण करण्यात आलं होतं. भाजपाकडून यवतमाळ वाशिममध्ये तब्बल 8 वेळा सर्वेक्षण करण्यात आलं. मात्र या 8ही सर्वेक्षणांचे निकाल हे नकारात्मक आले होते. भावना गवळी या 5 टर्म यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या खासदार राहिल्यात आणि त्यामुळेच त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण असल्याचा निष्कर्ष या सर्वेक्षणांमधून पुढे आला होता. भाजपासोबतच एकनाथ Shinde यांनी देखील यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात स्वतंत्रपणे सर्वेक्षण घेतलेलं आणि याशिवाय त्यांची उमेदवारी नाकारण्यामागचं आणखी एक प्रमुख कारण म्हणजे त्यांची मतदारसंघातली निष्क्रियता. एकदा निवडून आल्यानंतर भावना गवळी पुढचे 4 वर्ष मतदारसंघात फिरकत नाहीत असा अनेकांचा अनुभव आहे. आणि तसंच यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांच्यासोबत भावना गवळी यांचा वाद आहे आणि त्यामुळेच भावना गवळी यांचं तिकीट कापून लोकसभेचं तिकीट हे त्यांच्याऐवजी मंत्री संजय राठोड यांना दिलं जाईल अशी चर्चा होती. पण आता शिवसेनेकडून राजश्री Patil यांचं नाव निश्चित झालंय. राजश्री Patil या हिंगोलीचे उमेदवार म्हणून चर्चेत असलेले हेमंत Patil यांच्या पत्नी आहेत. त्यांचं माहेर आहे यवतमाळ. तर भाजपाकडून धक्कातंत्र नेहमीच वापरलं जातं, पण शिवसेनेकडून देखील धक्कातंत्राचा वापर करण्यात येताना दिसतोय.
भाजपाकडून हिंगोलीचे खासदार हेमंत Patil यांच्या उमेदवारीला विरोध झाल्यानंतर त्यांची उमेदवारी आता रद्द करण्यात आली आहे आणि त्यामुळेच हेमंत Patil यांना मोठा धक्का बसल्याचं मानलं जातं आणि त्यामुळे ते चिंतेत देखील आहेत. असं असलं तरी पक्षानं हेमंत Patil यांच्या पत्नीला यवतमाळ वाशिममधून उमेदवारी देण्याचं आता निश्चित केलंय. यानंतर अजून एक न विसरणारं नाव म्हणजे प्रतिभा धानोरकर. दिवंगत खासदार सुरेश उर्फ बाळू धानोरकर यांच्या त्या पत्नी. प्रतिभा धानोरकर यांच्या माहेरी राजकीय वातावरण नव्हतं. सासरी मात्र पतीच राजकारणात असल्यानं राजकीय वातावरण मिळालं. त्यांचे पती बाळू धानोरकर यांनी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. पतीच्या निवडणूक प्रचारातूनच त्यांनी राजकारणाचे आपले धडे गिरवले. या प्रचारादरम्यानच त्या भाषण करायला देखील शिकल्या आणि त्यांना लोकांच्या समस्या देखील जाणून घेता आल्या. आता या सगळ्यात एका नावाचा विचारच होत नाहीये आणि ते नाव म्हणजे पूनम महाजन यांचं. त्यांच्या जागेवर अजून उमेदवार ठरलेला नाही, निश्चित झालेला नाही, पण पूनम महाजन यांचं नाव देखील चर्चेत नाहीये. असो, 2019 मध्ये 17व्या लोकसभेवर महाराष्ट्रातून 8 महिला निवडून आल्या आणि त्यापैकी निम्म्याहून अधिक या भाजपच्या तिकिटावर निवडून आलेल्या. यामध्ये अमरावती लोकसभा मतदारसंघातून नवनीत राणा, दिंडोरीमधून डॉक्टर भारती पवार, उत्तर मध्य मुंबईतून पूनम महाजन, बारामतीतून सुप्रिया Sule, राष्ट्रवादीमधून रक्षा खडसे, बीडमधून प्रीतम Munde, नंदुरबारमधून हिना गावित, यवतमाळ वाशिममधून भावना गवळी. पण आता यातली काही नावं कट झाली आहेत तर काही नवीन नावं ऍड झाली आहेत आणि त्यामुळेच महाराष्ट्रातून 2014 मध्ये 6 महिला खासदार, 2019 मध्ये 8 महिला खासदार आणि आता 2024 मध्ये काय निकाल येतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. या महिला वॉरबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.